हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आईने ना आपण बघा काय करून ठेवलं. मला अगोदर विचारलं असतं तर झालं असतं का नाही?
लांब का किती बघायचं होतं मग तशीच 50 बऱ्या करते.
लांबकं बघायचं होतं आम्हाला म्हणजे पाखरं काय काय.
काय करते ते? तुम्ही म्हणतात तसं असतं वय. ती बघ, ती चमकतय ती.
समायचं काय?
इकडं लांब असं आहे बघा, हो का, इकडं उचकटलंय. तर हे आणलं होतं डोहाळ जेवणाच्या टायमाला टेबलला लावायला आणि ते टेबलला लावून राहिलेलं शिल्लक आहे ते आता इथं कशाला लावायचे बाय?
आता पाखरांना उपयोग करायचा.
ज्वारीला ना. आईचं चाललंय गुंडळायचं, असं कात्रीने ते कापायचं. दुपार झालीये मस्त अशी आणि हे चाललंय कापायचं. हे कापायचंय कैचीने किंवा इळीने. आणि इकडे आमचं पिलू पण आहे. पिलू बघतय ती, चमकतय ती. बाळ, काय आहे ग? काय करते आजी? आ आजी चाललंय गुंडळायचं.
नाही तुटत आहे.
त्याचं काय करतं?
नाही.
नाही तुटत तसं.
नाही तुटत. त्याला कापलं का नाही मग तुटत, तसं नाही तुटत ते.
हा, कापताना त्याला ही गुढी नाही पाहिजे.
हो, आणि असली तर असली एखादी काय होती तेव्हा गुढीचं काय?
काय झालं?
देतो.
कसं चाललंय? तका तका तका. वे बर्फी गवलं, बर्फी गप तू नको.
तिला मागं, तिला मागं.
अयो, व्हिडिओ बी चालू, तिला बी वडलं आणि काय हालत लागलं. लका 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 लका. इकडे येत आहे तिच्याकडे म्हणा. तिला तेवढंच पाहिजे आणि तिच्याकडे येतंय बघा. भाऊ, चांगलंच काम केलं असतं, हम्म?
माझं लिंबू पण झालं.
नाही होत आले की थोडंच राहिले, थोडंच राहिले आप्पा. इथनं जाईल का वाऱ्याने उडून तवर? तुम्ही सोडून तिकडे जायला म्हणल्या का ती सरळ करू येते. झालं का?
तिला मागं ओढ घेते तिला.
तिला का ही वेस्टच गेलं वे.
फरशीत गुताल म्हणून.
इकडं बाळाला दिलं वेस्ट जी गेलं होतं ना ती दिलं. तर हाय चाललंय आमचं हे गुंडवायचं खातात म्हणून. काय झालं? हा.
काय झालं? काय झालं?
हा. तिला कागद पाहिजे.
हे ती दिसती या.
तर बाळ भेट होत, ती वाचते ती त्याच्यामुळं. तर काय झालं? बे वाटतंय.
बे
आय म्हणते जीजी त्याला जगायची आशा आहे. होय हो.
बेव वाटते बाळाला आमच्या.
एवढसा जीव पण त्याला.
एवढा जीव पण त्याला सुद्धा भ्या वाटत.
बाळाला बेव वाटते.
तिला ही काय केलं, दिलं आवाज येतोय ना हो का, आराडती. मगाच्या व्हिडिओत आरडत होती, मगाशी काढलेली ती. काय भीती वाटते बायला? माझ्या माझ्या बाळाला भीती वाटते, भीती वाटते.
वाचते खडबड.
तर असं द्या, बाय सगळ्यांना. आणि ही चाललंय आमचं ज्वारीसाठी, कारण की आम्हाला खायला घरचं धान्यच नाही, त्याच्यामुळे ज्वारीला आहे ना आपा. अगोदर अगोदर काय हातातलं होतं?
पाखरं खात्यात. जाळे हातारली पण ती हातराय आली नाही नीट.
जाळे हातारली ती कणस आहे तो लांबवर आणि जाळीचं एवढा हात नाही ना पुरत कुणाचाच. मग आता ही पट्ट्या बांधायला चालले. तर असं द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
त्याची पट्टी तयार करून बांधायची वाजवाय वा.
हो.
फर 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 वाजलं पाहिजे फर.